राज्यात एक घाबरट घटनाबाह्य मुख्यमंत्री बसल्यामुळे सिनेट निवडणुकीची देखील त्यांना मनात भीती बसलेली आहे, युवासेनेची मनात त्यांच्या भीती आहे आणि म्हणून ही निवडणूक होऊ द्यायचीच नाही असं त्यांनी ठरवलं होतं. तरी देखील मी कोर्टाचे खूप खूप आभार मानतो, कारण आपण पाहता की आज सिनेटची निवडणूक पार पडत आहे, मतदान चांगलं होत आहे आणि आमचे सगळेच मतदार मतदानाला उतरत आहेत.
निवडणूक होते, परंतु दुसरीकडे सुप्रीम कोर्टात देखील दाद मागितली जाते की आता निकाल थांबवावा म्हणून.
हो, बरोबर आहे, पण ते कोणाकडून आहे? कारण साधारणपणे मिंदे हे सुशिक्षित मतदारांना घाबरतात, महाराष्ट्राच्या मतदारांना घाबरतात, हे दिसतंय.
त्याचबरोबर कालची ब- बदलापूर घटनेतील अक्षय शिंदे याचा एन्काउंटर प्रकरण काय?
एक महत्वाचं काही काही त्याच्यातल्या घडामोडी समोर येत आहेत. एक तर हात हातात बेड्या होत्या की नव्हत्या हा एक प्रश्न आहे, मग तो सुसाईड अटेम्प्ट होता की एन्काउंटर होता हा एक दुसरा प्रश्न. पण महत्वाची गोष्ट मी आपल्याला हेच सांगू शकतो की हे सगळं होत असताना आपटेंना वाचवायला त्यांचा जे काही एन्काउंटर झाला असेल का हा एक प्रश्न आहे. पण महत्वाची गोष्ट म्हणजे आमची मागणी हीच होती की ह्या हा जो कोणी नराधम होता, हा जो कोणी बलात्कारी होता, ह्याला भर चौकात फाशी देणं गरजेचं होतं. ते न्यायप्रविष्टींनी सगळे न्याय मिळाल्यानंतर ठीक आहे, ह्याला लवकर सोडलं गेलं, ह्याची सुटका ह्या माध्यमातून झाली का हा सगळा एक वेगळा विषय राहतो. पण अजूनही जे शाळेचे संस्थापक आहेत त्यांना अटक का नाही झालेली आहे? दुसरी गोष्ट म्हणजे वामन म्हात्रे ज्यांनी एका महिला पत्रकाराला विचारलं होतं की तुझ्यावर रेप झालाय का, त्यांना का अटक झालेली नाहीये? आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या पोलीस स्टेशननी साधारणपणे सात दिवस लावले एका गरोदर महिलेला तिथे बसून ठेवलं एफ आय आर घेण्यासाठी, ज्याच्या विरोधात उद्रेक झाला आणि त्यानंतर तीनशे लोकांना अटक केली गेली. आपण पाहता एफ आय आर झाले, जणू काही गँगस्टर्स असल्यासारखे हातात त्यांच्या देखील बेड्या ठोकल्या होत्या आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलं होतं. त्यांच्यावर केसेस मागे कधी घेणार हा एक मोठा विषय राहतोच.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.